नमस्कार मित्रांनो, मराठी विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. अभिनेत्रीची खूप क्रेज असून तिचे चाहते तिच्या एका झलकसाठी वेडे होतात. सोशल मीडियावरही सतत तिची चर्चा पाहायला मिळते. अशातच प्राजक्ता माळीने एक आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. प्राजक्ताने व्हिडिओ शेअर करत म्हटलं, नमस्कार मंडळी, आज आहे 22 नोव्हेंबर. आजपासून आपला फुलवंती सिनेमा ॲमेझॉन प्राईमवर उपलब्ध झाला आहे. खरं तर हा सिनेमा 8 नोव्हेंबर पासूनच ॲमेझॉनवर उपलब्ध होता, मात्र तेव्हा तो रेंट आउट करावा लागला होता. आता तो सबस्क्रिप्शनसह पाहता येईल. आनंदाची बातमी अशी की TOD मध्ये पॅन इंडिया लेवलला फुलवंती सिनेमा पोहोचला आहे. सर्वात जास्त तिकीट काढून पाहिले सिनेमा अशी पदवी फुलवंतीला मिळाली आहे. हॉलिवूड फिल्मही यामध्ये दुसऱ्या नंबरवर होती, पण फुलवंती 1 नंबरवर होती. 2 आठवडे आपण 1 नंबरला होतो, त्यामुळे आता तुम्ही सिनेमा ॲमेझॉनवर पाहू शकतात. तुम्हा सगळ्यांच्या प्रेमळ प्रतिसादामुळे फुलवंतीचं आज 7व्या आठवड्यात पदार्पण होतोय. चित्रपटगृहात चित्रपट चालू असताना OTT प्लॅटफॉर्मवर इतका उदंड प्रतिसाद मिळणे हे केवळ तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं. फुलवंतीवर जितकं प्रेम तुम्ही चित्रपटगृहात केलंय तितकंच प्रेम या माध्यमात देखील कराल याची खात्री आहे. अशी आनंदाची बातमी प्राजक्ताने व्हिडिओ शेअर करत चाहत्यांसोबत शेअर केली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.